छत्रपती संभाजीनगरमधील एका मिसिंग प्रकरणाच्या चौकशीदरम्यान पुण्यातील कोथरूड पोलीस ठाण्यात 3 दलित मुलींना विनाकारण डांबून ठेवण्यात आलं आणि त्यांना जातीवाचक शिवीगाळ तसंच शारीरिक आणि मानसिक छळ सहन करावा लागला, असा गंभीर स्वरूपाचा आरोप संबंधित मुलींनी केलेला आहे. या प्रकरणात अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती म्हणजेच अत्याचार प्रतिबंधक कायद्यांतर्गत ॲट्रॉसिटी कायदा या संदर्भात गुन्हा दाखल करण्याची मागणी करत पीडित मुली आणि त्यांच्या समर्थकांनी पुणे पोलीस आयुक्तालयात रविवारी मध्यरात्री 3 वाजेपर्यंत ठिय्या आंदोलन केलं. या दरम्यान मात्र पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यास ठामपणे नकार दिल्यानं आंदोलनकर्त्यांनी निषेधार्थ पोलिसांनी दिलेले एक नकाराचे पत्र फाडून जाहीर निषेध देखील व्यक्त केला. हे प्रकरण छत्रपती संभाजीनगरमधील एका 23 वर्षीय विवाहित महिलेच्या मिसिंग तक्रारीशी संबंधित आहे. ही महिला आपल्या पती आणि सासरच्या व्यक्तींकडून होणाऱ्या सततच्या मानसिक आणि शारीरिक त्रासाला किंवा छळाला कंटाळून पुण्यातील कोथरूड परिसरात आलेली होती. तिला पुण्यातील या 3 मुलींनी आश्रय दिला आणि तिची काळजी घेतली. जेव्हा तिच्या कुटुंबियांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये तिच्या गायब होण्याची किंवा मिसिंगची तक्रार दाखल केली तेव्हा पोलिसांना तपासादरम्यान तिचे लोकेशन कोथरूड येथे असल्याचं समजलं. यानंतर कोणतीही कायदेशीर नोटीस, वॉरंट किंवा पूर्वसूचना न देता छत्रपती संभाजीनगर पोलिसांनी स्थानिक कोथरूड पोलिसांच्या सहकार्यानं या 3 मुलींना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर या मुलींना कोथरूड पोलीस ठाण्यात नेऊन सुमारे 5 तास रिमांड रूममध्ये डांबून ठेवण्यात आलं. यावेळी त्यांना जातीवाचक शिवीगाळ, शारीरिक मारहाण आणि लैंगिक अपमानास्पद वक्तव्यांचा सामना देखील करावा लागला असा त्यांचा स्वतःचा आरोप आहे. तू महार मांगाची आहेस का? तू रांड आहेस, तू मुलांसोबत झोपतेस का? अशा प्रकारच्या अर्वाच्य आणि जातीवाचक शब्दांचा वापर करून त्यांचा अपमान करण्यात आला. तसंच त्यांचे मोबाईल जप्त करून पासवर्ड देखील बदलण्यात आले असंही मुलींनी यावेळी सांगितलं. या प्रकरणात सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणजेच API Prema Patil, Chhatrapati Sambhajinagar येथील पोलीस कर्मचारी अमोल कामटे आणि महिला कॉन्स्टेबल संजीवनी शिंदे यांच्यावरती थेटपणे मारहाण आणि छळाचे आरोप देखील करण्यात आलेले आहेत. पीडित मुलींनी सांगितलंय की त्यांना लाथाबुक्क्यांनी या दरम्यान मारहाण करण्यात आली आणि त्यांच्या चारित्र्यावरती खालच्या स्तरावरील टिप्पण्या किंवा टीका किंवा आरोप करण्यात आले. एका पीडितेने फेसबुकवर व्हिडिओ पोस्ट करून हा सगळा प्रकार उघडकीस आणला, यामुळे हे प्रकरण चर्चेत आलं. या गंभीर आरोपानंतर पीडित मुलींनी ॲट्रॉसिटी कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्याची देखील मागणी केली आहे.
यासाठी त्यांनी वंचित बहुजन आघाडीचे नेते सुजात आंबेडकर, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार, anjali ambedkar, Prashant Jagtap यांच्यासह अनेक सामाजिक कार्यकर्त्यांच्या पाठिंब्यानं पुणे पोलीस आयुक्तालयात रविवारी रात्री मध्यरात्रीपर्यंत ठिय्या आंदोलन केलं. या आंदोलनात शेकडो कार्यकर्ते सहभागी देखील झाले होते. मात्र पोलिसांना गुन्हा दाखल करण्यास ठामपणे नकार दिला. पुणे शहराचे पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांनी या आरोपांचा इन्कार करत सांगितलंय की छत्रपती संभाजीनगर येथील मिसिंग प्रकरणाच्या चौकशीसाठी पुणे पोलिसांनी केवळ सहकार्य केलं आहे. कोणत्याही मुलींना मारहाण किंवा जातीवाचक शिवीगाळ झालेली नाही. तसंच त्यांनी ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यास देखील नकार देताना असे म्हटलंय की ही जी घटना आहे ती घटना पोलीस ठाण्यातील एका खोलीत घडली असल्याने ती सार्वजनिक ठिकाणी घडलेली नाही, त्यामुळे ॲट्रॉसिटी कायदा लागू होत नाही. पोलिसांनी या प्रकरणात 48 तासांचा वेळ मागितलाय, परंतु रात्री 3 वाजेपर्यंतही गुन्हा दाखल न झाल्यानं आंदोलनकर्त्यांनी नकाराचं पत्र फाडून निषेध देखील व्यक्त केलेला आहे. या प्रकरणानं राज्यभरात एकदम संतापाची अशी लाट उसळली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी देखील हे प्रकरण अत्यंत गंभीर असल्याचं सांगत सखोल अशी चौकशीची मागणी केली आहे. त्यांनी म्हटलं आहे की कोथरूड सारख्या सुसंस्कृत भागात पोलिसांकडून अशी वागणूक मिळत असेल तर भविष्यात कोणीही पीडितांना मदत करण्यासाठी पुढे येणार नाही. तसंच वंचित बहुजन आघाडीचे ज्येष्ठ नेते प्रकाश आंबेडकर यांनी देखील पुणे पोलिसांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधून दोषींवरती कारवाईची मागणी केली. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी या प्रकरणाची दखल घेतली असून पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्याशी चर्चा करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. वंचित बहुजन आघाडी आणि इतर सामाजिक कार्यकर्त्यांनी पोलिसांच्या या टाळाटाळीच्या वृत्तीवरती तीव्र अशी नाराजी व्यक्त केली आहे. सुजात आंबेडकर यांनी म्हटलंय की राजकीय वरदहस्ताशिवाय अशी टाळाटाळ होत शकत नाही. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही आयुक्तालय सोडणार नाही. तसंच पीडित मुलींनी सांगितले की त्यांना वैद्यकीय तपासणीची परवानगी देखील नाकारण्यात आलेली आहे, ज्यामुळे त्यांचा पोलिसांवरील विश्वास देखील पूर्णपणे उडाला आहे. हे सगळं काही या प्रकरणानं अनेक गंभीर असे स्वरूपाचे प्रश्न देखील उपस्थित केलेले आहेत. पहिला प्रश्न म्हणजे कायद्याचे रक्षक असणाऱ्या पोलिसांकडूनच असे कथित अत्याचार होत असतील तर सामान्य नागरिकांनी कोणावर विश्वास ठेवावा? आणि दुसरा म्हणजे या संदर्भातील ॲट्रॉसिटी कायद्याची अंमलबजावणी करताना पोलिसांनी दाखवलेली जी काही टाळाटाळ आहे ती टाळाटाळ ही कायद्याच्या मूळ उद्देशालाच हरताळ फासणारं देखील ठरत आहे. तर तिसरा मुद्दा असा आहे की या प्रकरणात पीडित मुलींना तत्काळ वैद्यकीय आणि कायदेशीर मदत का मिळाली नाही असा देखील सवाल उपस्थित होतो आहे. या घटनेमुळे महाराष्ट्रातील कायदा आणि सुव्यवस्थेच्या परिस्थितीवर देखील प्रश्नचिन्ह या निमित्तानं उपस्थित झालेलं आहे. विशेषतः पुणे हे शिक्षणाचे आणि विकासाचे प्रगतीचे माहेरघर म्हणून ओळखले जाते. अशा शहरात जर पोलिसांकडून दलित मुलींवरती अत्याचार होत असतील तर राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था किंवा इतर भागात काय परिस्थिती असेल असा सवाल उपस्थित होतो आहे. या प्रकरणानं आता राजकीय आणि सामाजिक अशा दोन्ही माध्यमांतून किंवा दोन्ही वर्तुळात मोठी खळबळ उडवलेली आहे. पीडित मुली आणि त्यांचे जे समर्थक किंवा आंदोलनकर्ते आहेत, वंचित बहुजन आघाडी म्हणा किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार म्हणा, यांनी या आंदोलन सुरूच ठेवण्याचा इशारा दिला आहे. जोपर्यंत दोषी पोलीस अधिकाऱ्यावरती ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नसल्याने त्यांनी स्पष्ट केलं आहे. दुसरीकडे पोलिसांनी या प्रकरणात तथ्य नसल्याचा दावा केला असला तरी देखील पीडित मुलींचे व्हिडिओ आणि त्यांचे जबाब यामुळे पोलिसांची भूमिका संशयाच्या भोवऱ्यात आहे. या प्रकरणाची सखोल अशी चौकशी होणे आणि दोषींवर कठोर कारवाई होणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्याशिवाय या संदर्भातील किंवा घटनेतील ज्या पीडित मुली आहेत त्या पीडित मुलींना तत्काळ अशी वैद्यकीय आणि कायदेशीर मदत देखील मिळावी ही अपेक्षा आहे. समाजातील कमकुवत घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी ॲट्रॉसिटी कायदा अस्तित्वात आलेला आहे, परंतु त्याची अंमलबजावणी खऱ्या अर्थानं प्रभावीपणे होत नसेल तर हा कायदा आहे तो केवळ कागदावरच राहील. या कारणानं पोलीस यंत्रणेच्या कार्यपद्धतीवर आणि संवेदनशीलतेवरती देखील गंभीर स्वरूपाचे असे प्रश्न उपस्थित केलेले आहेत. एकूणच या घटनेबद्दल आणि या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या sahyadri Express या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील.